आणि आता या राजकीय बातम्यांनंतर अकोल्यातून एक महत्त्वाची बातमी, ती म्हणजे अकोल्याच्या हरिहरपेठ भागात दोन गटात राडा झालाय. अनेक ठिकाणी जाळपोळ आणि दगडफेक झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. घटनास्थळी मोठा पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. क्षुल्लक कारणावरून हा तणाव निर्माण झाल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. अकोल्यातल्या हरिहरपेठमधली ही घटना आहे. तर अकोल्याच्या हरिहरपेठ भागात झालेली दगडफेक आणि जाळपोळीची घटना आहे अकोला पोलिसांचं अपयश आहे असा गंभीर आरोप अमोल मिटकरींनी केला आहे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी SIT मार्फत करण्याची मागणी सुद्धा अमोल मिटकरींनी केली आहे.
हा संवेदनशील भाग राहिलेला आहे. मागच्या वर्षी त्यामध्ये मोठ्या प्रमाणात दंगल झाली होती आणि परत त्याच ठिकाणी किरकोळ कारणावरून अशा प्रकारे जर काही जाळपोळ होत असेल, दगडफेक होत असेल, ते अकोल्याला हे न शोभणारी गोष्ट आहे. अकोला हा पुरोगामित्वाचा जिल्हा राहिलेला आहे. मात्र सध्या तरी पोलीस प्रशासनाचं अपयशच याला कारणीभूत आहे असं मी सत्तेमध्ये असताना सुद्धा तुम्हाला सांगतो. निवडणुका तोंडावर आहेत आणि अशा वेळी अशा घटना अकोला जिल्ह्यात जर होत असतील तर याबाबत कठोर कारवाई झाली पाहिजे. SIT सारखी चौकशीसुद्धा या प्रकरणाची लागली पाहिजे.